नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलच्या या प्राईम टाइम विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला अमानुषपणे हत्या झाली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. नऊ डिसेंबर पासून जर आपण पाहिलं तर या प्रकरणामध्ये रोज नवनवे खुलासे समोर येताना पाहायला मिळत आहेत. मागच्या तीन दिवसापासून सीआयडी चौकशी देखील या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रोज या प्रकरणातले जे नवे अपडेट आहेत ते आम्ही TOP NEWS MARATHIच्या या मुद्देसूद या खास लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत उत्तम जानकर यांनी वाल्मिक कराडांवर एक आरोप केलाय आणि याच अनुषंगाने आपण ही चर्चा करणार आहोत. आणि आपल्या आजच्या लाईव्ह कार्यक्रमाचं नाव आहे तेव्हा वाल्मिक कराडांना झोप लागत नव्हती. अर्थातच तेव्हा म्हणजे केव्हा या प्रश्नाचं उत्तर आम्ही या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून TOP NEWS MARATHIच्या प्रेक्षकांना देणार आहोत. आणि या लाईव्ह कार्यक्रमामध्ये या चर्चेमध्ये माझ्या सोबत आहेत TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर, अर्थातच हे लाईव्ह आपण तीन पार्ट मध्ये करतोय.
बरोबर.
अर्थात पहिला जो टप्पा आहे यातला सुदर्शन घुले, ज्याची आज सीआयडी चौकशी झाली, त्याच्यासोबत एक काळी स्कॉर्पिओ असेल किंवा दोन मोबाईल फोन्स जे आहेत ते सीआयडीने जप्त केले आणि संतोष देशमुखांच्या मारहाणीचा जो व्हिडिओ आहे तो देखील आज सीआयडीला सापडलाय. त्यामुळे प्रामुख्याने आपण आज पहिल्या भागामध्ये ह्या हीच चर्चा करूयात की सुदर्शन घुले नेमका कोण आहे.
नक्कीच. म्हणजे तू आता मगाशी आपल्या या लाईव्हचं शीर्षक सांगताना असं म्हणालास की तेव्हा कराडला झोप लागत नसे, म्हणजे केव्हा, हा मुद्दा तर आपण नंतर घेऊच, पण खरी म्हणजे आता झोप उडाली आहे ती सरकारची, पोलिसांची. कारण ज्या वाल्मिक कराडला झोप लागत नसे तो वाल्मिक कराडच पोलिसांना सापडत नाही, त्यामुळे त्यांची झोप उडालेली आहे. दुसरी गोष्ट, जो सुदर्शन घुले याच्यातला एक आणखी एक आरोपी आहे, तो देखील पोलिसांना सापडत नाही, तो देखील फरार आहे, त्यामुळे देखील पोलिसांची झोप उडालेली आहे. म्हणजे केवळ त्याचे स्कॉर्पिओ सापडली आणि मोबाईल सापडले हा नंतरच भाग आहे, पण तो कुठे आहे? आज एकविसावा दिवस आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली होती नऊ डिसेंबर रोजी. एकवीस दिवस लोटले तरी देखील यातले हे गुन्हेगार सापडत नाहीयेत. त्यासोबतच तो सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे देखील कुठे आहेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं पहिल्यांदा आपण हे सगळं जाणून घेताना आपण हे बघायला पाहिजे, जसं तू प्रश्न केला की हा सुदर्शन घुले आहे तरी कोण. आपल्या स्क्रीनवर आपण ऑलरेडी सुदर्शन घुले याची माहिती देखील दिली आहे की तो काय आहे, तो काय करतो, करत होता आणि आता तो सुदर्शन घुले नेमका कशा पद्धतीनं गुन्हेगार बनलेला आहे याची सगळी आता आपण माहिती दिलेली आहे. आणि त्याचं शिक्षण आहे जेमतेम सातवी पास आणि तो आहे टाकळी गावचा, म्हणजे बीड जिल्ह्यातली टाकळी, म्हणजे जे मस्साजोग पासून काही अंतरावर आहे.
तर याचं काय म्हणजे हा काय नेमकं काम काय करतो, तर मुळातच चोरी करणं, दहशत पसरवणं. कुठेतरी केज मधल्या एका नेत्याच्या संपर्कात हा आला अशी सूत्रांची माहिती, आणि तो संपर्कात आल्यानंतर मग त्याची छोटी मोठी कामं तो करायला लागला आणि मग चोरी करणं, दहशत पसरवणं, शिवाय हा एकुलता एक, त्यामुळे भाईगिरीचा नाद लागला. आणि मग घर त्याचं पत्र्याचं, पण समोर त्याच्या दारात स्कॉर्पिओ उभी, जी ज्या स्कॉर्पिओची चर्चा आहे थ्री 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 अशी जी चर्चा आहे, ट्रिपल थ्री, ज्या स्कॉर्पिओ मधून संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं अशी ती. आणि त्याच्याकडे काय आहे बाबा, तर दोन ते चार एकर फक्त कोरडवाहू जमीन आहे. पण हाच सुदर्शन घुले आता खंडणी आणि हत्या या दोन्ही गुन्ह्यांमध्ये फरार आहे आणि तो त्यातला संशयित आरोपी आहे. मग काय झालं होतं त्यावेळी, तर आपल्याला सगळ्यांना आठवतोय की ज्यावेळी हा जो सुदर्शन घुले सहा डिसेंबर रोजी मस्साजोग मधील पवन ऊर्जा जो प्रकल्प आहे तिथला अवादा कंपनीचा, त्या ठिकाणी गेला होता आणि तिथे त्याची सुरक्षा रक्षकासोबत त्याचा वाद झाला. तो वाद झाला हे त्यानं संतोष देशमुख यांच्या कानावर घातलं. मग संतोष देशमुख आणि त्यांचे काही मित्र परिवार टाकळी गावात गेले आणि सुदर्शन घुले आणि त्याचा जो काही मित्र परिवार असेल त्यांच्यात त्यांचा वाद झाला. थोड्या प्रकारात तिथे मारहाण देखील झाली. यामध्ये एक या सगळ्या मारहाणीचा किंवा मारा मारामारीचा व्हिडिओ शूट करण्यात आला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे ह्याचा इगो हर्ट झाला या सुदर्शन घुलेचा. आता याचा इगो हर्ट झाला तर त्याचा इगो हर्ट झाल्यामुळं मग हे पुढचं प्रकरण आपल्याला आठवते. अगदी दोन दिवसातच म्हणजे नऊ तारखेला हे प्रकरण घडलं. संतोष देशमुख आणि त्याचा आतेभाऊ शिवराज देशमुख हे दोघे मस्साजोग कडे निघाले होते त्यांच्या गाडीतून. तेव्हा डोणगाव टोल नाक्यावर यांना ही स्कॉर्पिओ आडवी आली आणि मग संतोष देशमुख यांना त्या गाडीतनं उतरवण्यात आलं. या स्कॉर्पिओ काळ्या स्कॉर्पिओत घालण्यात आलं, तिथं त्यांना मारहाण करण्यात आली, म्हणजे त्यांचं अपहरण झालं. मग त्यांचा खून झाला आणि मग अर्थातच हत्या झाल्यानंतर त्यांचा मृतदेह एका दुसऱ्या ठिकाणी टाकण्यात आला. प्रश्न असा पडलाय की हा जो सुदर्शन घुले आहे या सगळ्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा नाव कुणाचं पुढे आलं तर या सुदर्शन घुलेचं, सगळ्या प्रकरणामध्ये. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा याच्यात आणखी एक आरोपी आहे प्रतीक घुले, त्याला अटक केली बघा. तो जो आरोपी आहे त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली होती त्यानंतर, बहुधा त्याच दिवशी, आणि त्यात या सुदर्शन घुलेचा फोटो होता.
आपण तुम्ही स्क्रीनवर पाहताय ना, म्हणजे ती स्कॉर्पिओ आहे आणि तोच तो सुदर्शन घुले आहे. तर काय केलं होतं त्यांनी की नाव खराब केल्यानं नाव संपत नसतं भुरट्या, बाप हा बापच असतो, हॅशटॅग सुदर्शन भैया घुले थ्री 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 हॅशटॅग विरोधकांचा बाप, अशी त्या प्रतीक घुलेनी फेसबुक पोस्ट केली होती आणि त्याच प्रतीक घुलेला नंतर अटक करण्यात आली. आता प्रश्न उरतो तो मूळ असा की आपलं जे तू म्हणालायस की सुदर्शन घुले, मग सीआयडी चौकशी झाली, मग त्याचं मोबाईल आणि त्याचं काय, तर मला तुलाच विचारायचंय की काय नेमकं सीआयडीचा तपास कुठपर्यंत आलाय, काय झालंय नेमकं, सुदर्शन घुलेची स्कॉर्पिओ सापडली का, मोबाईल सापडले का, आणखी काय माहिती?
निश्चितच मागच्या तीन दिवसांपासून सीआयडीचं पथक जे आहे ते बीडमध्ये अगदी तळ ठोकून आहे. आज सीआयडीचे पोलीस अधीक्षक असणारे सचिन पाटील हे स्वतः सीआयडीच्या या सगळ्या तपासाच्या अनुषंगाने बीडमध्ये पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजुली वाल्मिक कराड यांची चौकशी जी आहे ती देखील आज सीआयडी कडून करण्यात आली. यासोबतच पन्नास ते साठ जणांची चौकशी जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची देखील आज पुन्हा एकदा दुसऱ्यांदा चौकशी झाली आणि यासोबतच जामखे जामनेर विधानसभा मतदारसंघ जामनेर ग्रामपंचायतीच्या ज्या सदस्य होत्या आणि राष्ट्रवादी युवतीच्या प्रदेशाध्यक्ष ज्या आहेत संध्या सौ संध्याताई त्यांची देखील सोनवणे संध्याताई सोनवणे यांची देखील आज सीआयडी कडून चौकशी झाल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या नेत्यांचं वाल्मिक कराड बरोबर काही कनेक्शन आहे का किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड कुठं आहे हे या राष्ट्रवादीच्या नेत्यांना माहिती आहे का? या अनुषंगाने सीआयडी कडून आज ही चौकशी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या चौकशी बरोबरच आज सीआयडीच्या हाती एक मोठा पुरावा देखील लागलाय असं आपण म्हणू शकतो. कारण सुदर्शन घुले याची जी ट्रिपल थ्री अशी जी काळ्या कलरची स्कॉर्पिओ कार आहे ती सीआयडी ला मिळालेली आहे. याच्यासोबतच सर दोन मोबाईल फोन जे आहेत ते सीआयडी ला मिळाले आहेत आणि यापैकी एका फोनवरून एका बड्या नेत्याला जो आहे तो सोळा वेळा फोन कॉल गेलाय अशी माहिती असा सीडीआर जो आहे तो समोर आल्याचं बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर त्यांनी म्हटलेलं आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर संतोष देशमुखांना मारहाण जी झाली होती त्या मारहाणीचे व्हिडिओ देखील या मोबाईलमध्ये आहेत आणि तो व्हिडिओ देखील आहेत, ते व्हिडिओ देखील आहेत, ते देखील आज सीआयडीच्या हाती लागल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या सगळ्या अनुषंगाने आजची जी सीआयडीची चौकशी होती या सीआयडीच्या चौकशीमध्ये अनेक महत्वाचे क्ल्यू जे आहेत ते सीआयडीच्या हाती लागल्याचं पाहायला मिळतंय. आता सर आपण एकंदरीत या लाईव्हच्या अगदी समारोपाकडे जाताना आपण जे लाईव्हचं आपलं आज शीर्षकच दिलेलं आहे की तेव्हा वाल्मिक कराडला झोप लागत नव्हती, पण तेव्हा म्हणजे केव्हा या प्रश्नाचं उत्तर आता आपण आपल्या प्रेक्षकांना देऊयात.
केव्हा
मात्र त्यापूर्वी नेमकं उत्तम जानकरांनी नेमका काय आरोप केलाय, त्यांची जी बाईट आहे ती देखील आपल्याकडे आहे आणि ती आपण आपल्या प्रेक्षकांना ऐकूयात.
नक्की.
मंत्रीपद ह्यांनी कोणाला तरी चालवाय दिले. <clears throat> Dhananjay Munde त्याचा करता करवित आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे ज्यांनी ताकद दिली तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे. आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतके खून, इतके मारामाऱ्या, इतकी खंडणी, रोज एक कोटी रुपये घेतले घरी घेऊन गेल्याशिवाय हा वाल्मिक कराड झोपत नव्हता असं ते बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांच्या माहिती. <clears throat> मी त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या सगळ्या त्यांच्या मिसेस असतील, मुली असतील, सगळ्यांना मी भेटलो, चर्चा केली. तो प्रसंग इतका हृदयद्रावक, काळीज चिरणारा आणि भयानक होता. परंतु त्या ठिकाणी एक दोनशे तीनशे लोकांशी माझी एक दोन अडीच तास मी त्या ठिकाणी होतो. तिथल्या परिस्थितीची फक्त मी माहिती घेतली. तर इतकं भयानक गुंडा राज त्या ठिकाणी आहे. जवळजवळ दोन अडीच हजार रिव्हॉल्वरची लायसन आहे. कुणीही टिपरवाला एखादा जरी त्याचा उद्घाटन करायचा नवीन घेतला तरी हवेत गोळीबार काढले जातात. चौकामध्ये एखाद्याचा वाढदिवस असला तरी त्या फौरी झाडल्या जातात. आणि ज्याही पद्धतीनं या कुटुंबावरती नव्हे असे बत्तीस खून त्या ठिकाणी मला लोकांनी सांगितले की याला जे जे जबाबदार आहेत, ते समजा वाल्मिक कराड असेल आणि वाल्मिक कराड ज्यांच्यासाठी म्हणून हा खून करत होता, वाल्मिक कराड हा ज्याच्यासाठी खंडणी गोळा करत होता, वाल्मिक कराड हा ज्याच्यासाठी हा सगळा मलिदा गोळा करत होता, त्याचं कारणच एवढं होतं की ते कुणाला तरी नेऊन द्यायचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जे जेही काल सर्वपक्षीय मोर्चा झाला त्याला माझाही पाठिंबा आहे. आणि या पुढच्याही लढाईमध्ये जर त्यांना त्यांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या पाठीमागचे सूत्रधार यांना जर तात्काळ अटक केली नाही तर या राज्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे. नाही, आता त्यांनी नेमणूकच केली. पंकजाताईंनी सांगितलेलंच आहे ना त्याला की हा मंत्रीपद ह्यांनी कोणाला तरी चालवाय दिले. <clears throat> Dhananjay Munde त्याचा करता करवित आहे आणि ह्या सगळ्या प्रकरणापाठीमागे ज्यांनी ताकद दिली तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे. आणि राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतके खून, इतके मारामाऱ्या, इतकी खंडणी, रोज एक कोटी रुपये घेतले घरी घेऊन गेल्याशिवाय हा वाल्मिक कराड झोपत नव्हता असं ते बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांच्या माहितीने. म्हणजे एक हजार रुपये जरी कमी असला तरी कोणाचा तरी हातपाय मोडून ये आणि त्याचे पैसे घेऊन ये किंवा एखादा खून करून ये, इतकं चिल्लर काम, त्याला एक कोटीला एक लाख कमी असतील तरी त्या दिवशी त्याला झोप येत नव्हती. म्हणजे हा प्रकार ह्या राज्यामध्ये घडत असताना हा काही एका दिवसामध्ये घडला नाही. याच्यामध्ये राजकीय ताकदी किंवा वरदहस्त असल्याशिवाय हे घडू शकत.
राज्यातील एवढा समाज काल रस्त्यावरती उतरला असताना राज्य सरकार डोळेझाक करत असं.
नाही, डोळं झाक नाही, तर राज्य सरकारनंच हे तयार केलेले गुंड आहेत आणि आता त्याच्यावरती कारवाई करायची. उद्या राजकारणात त्यांचं गडबड होईल, त्यांची सत्ता जातील आणि फक्त आता ईव्हीएमच्या माध्यमातून यांना ही सत्ता मिळालेली आहे. ही काही लोकमताची सत्ता नाही. त्यामुळं नक्कीच <clears throat> राज्य सरकारच्या ताकदीशिवाय, मदतीशिवाय हे घडू.
अनेक गंभीर आरोप जे आहेत ते उत्तम जानकर यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे हेच वाल्मिक कराडांचे करता करविता आहेत असं देखील ते म्हटलेत आणि वाल्मिक कराडांवरही या निमित्तानं रोज एक कोटी घेऊन गेल्याशिवाय त्यांना झोप लागत.
हम्म हम्म हे धक्कादायक आहे संकेत. म्हणजे मुळात त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की वाल्मिक कराड रोज एक कोटी रुपये घरी घेऊन जायचा, एखाद हजार रुपये जरी त्यात कमी पडले, स्वतःच उत्तम जानकर म्हणालेत, तर तो काय म्हणायचा की बाबा काही मला माहित नाही, खून करा किंवा हातपाय मोडून या, पण मला पैसे हवेत. दुसरी गोष्ट, जर त्या कोटीला एक लाखभर रुपये जरी कमी पडले तरी त्याला झोप यायची नाही. याचा अर्थ एवढे पैसे वाल्मिक कराडकडे जर येत असतील तर किती वर्षांपासून येत आहेत? या पैशाचा सोर्स काय आहे? तो लिगल आहे का इलिगल आहे? तो येतो कुठून? बरं, त्याला पैसे देणारी माणसं कोण आहेत? बरं, त्या पैशांचं पुढे काय होतं? या सगळ्याच प्रश्नांची उत्तर आता मिळाली पाहिजेत. आणि हे दिवसेंदिवस वेगवेगळे खुलासे होत आहेत. तुला आठवत असेल, याच उत्तम जानकरांनी काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराडांविषयी खळबळजनक दावा केला होता की वाल्मिक कराडच्या नावावर बत्तीस खून आहेत. मुळात आपण परवा जी एफ आय आर जी वाल्मिक कराडवर जी गुन्हे नोंद आहेत त्यात पाहिलं तर त्यामध्ये दहा एफ आय आर आहेत आणि त्यामध्ये साधारण तेवीस ते चोवीस गुन्हे आहेत. म्हणजे एकच सेक्शन तीन ते चार वेळा लागल्यामुळे ते पंचेचाळीस गुन्हे आहेत, पण त्यात तीनशे दोन हा गुन्हा तिथे कुठेच नाहीये. म्हणजे मला असं म्हणायचंय की मुळात ते गुन्हे दाखलच होत नाहीयेत. म्हणजे एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास याच्या पुढे गुन्हेच नाहीयेत. म्हणजे दंगल घडवण्याचं काम केलेलं आहे, दहशत माजवण्याचं काम केलेलं आहे, ते गुन्हे दाखल आहेत, पण वाल्मिक कराडला अटक झाल्याची एकतरी बातमी आहे का कुठे? आणि आता तर एवढं मोठं प्रकरण घडलेलं आहे, अर्थात ते जरी आता तो जरी खंडणीच्या गुन्ह्यात जरी आता आरोपी असला तरी बीडचे सगळे आमदार, खासदार, बीडची आणखी बाकीची काही यंत्रणा आहे ती सगळे सांगतायत की वाल्मिक कराडचा या हत्येमध्ये कुठेतरी हात आहे. त्यामुळे आता नेमकं काय घडणार हा प्रश्न खरं म्हणजे पडलेला आहे संकेत. त्यामुळे मला तुला आता एवढंच विचारायचं की आता जी सीआयडीचा जो तपास आहे तो आता ऍक्शन मोडवर आहे. म्हणजे जवळपास आता मगाशीच आपल्याला एक सूत्रांची माहिती अशी होती की ते मध्य प्रदेशमध्ये त्याचं सुरुवातीला लोकेशन दाखवत होतं, नंतर तेही बंद झालं दाखवणं. मग वाल्मिक कराड बीड पासून मध्य प्रदेश पर्यंत कसा काय पोहोचला? कारण की ज्या दिवशी हत्या झाली नऊ तारखेला, साहजिकच वाल्मिक कराड नऊ पासून जर आपण पाहिलं तर आता एकवीस दिवस झाले, एकवीस दिवसात कुठेच सापडलेलं नाहीये. म्हणजे त्याला किती वेळ दिला गेलेला आहे.
त्यांनी पुढे कुठे जायचंय काय सगळ्या गोष्टी ठरवलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. बर, तो आता एकटाच गेलेला आहे का? तर त्याच्यासोबत तो सुदर्शन घुले, तो सुधीर सांगळे आहे, कृष्णा आंधळे आहे. कारण की ही जर वेगवेगळी जर कुठे पळून गेले असते तर निश्चितपणे त्यातलं एखादं तरी सापडलं असता. याचा अर्थ हे सगळे एकत्रच आहेत. आता प्रश्न असा आहे की काही दिवसांपूर्वी किंवा आता काही बातमी पण येते, आता तो चोवीस तासात सरेंडर होणार आणि असं होणार आणि तसं होणार. सरेंडर होणार याचा अर्थ हे तुम्हाला कसं कळतं की तो सरेंडर होणार आहे? त्याच्याशी कुणाचा तरी कॉन्टॅक्ट आहे ना, त्याशिवाय तो कळवतोय का? म्हणजे या सगळ्याच गोष्टी आहेत. मग आता इथे कुठे पोलिसांमध्ये लूपहोल्स आहेत का? कारण की याच्या आधी बीडमध्ये ऑलरेडी पोलिसांना निलंबित केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी स्वतः. त्यामुळे नेमकं काय घडलंय याच्यात, या तपासामध्ये आता जेव्हा सीआयडी लक्ष घालते तेव्हा कुठे आता काही ना काहीतरी समोर येतंय. मग कुठे व्हिडिओ सेंड झाल्याचा पुढे येतोय पुरावा, सीडीआर तपासले जात आहेत, सीडीआर काढले जात आहेत. इव्हन मारहाणीच्या वेळी देखील जो काही व्हिडिओ आहे तो समोर आलाय या असं किंवा सेंड केल्याचं समोर आलेलं आहे, किंवा त्यावेळी कुठल्या तरी एका बड्या नेत्याला फोन गेलेला आहे. आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर आपण पाहिली तर हे आतापर्यंत आपण निश्चित म्हणू शकतो की जसं उत्तम जानकर यांनी म्हटलं की तेव्हा वाल्मिक कराड झोपत नसे, पण आता खरं म्हणजे पोलिसांची झोप उडाली आहे. एकवीस दिवस झाले तरी देखील अजून वाल्मिक कराड का सापडत नाहीये याचं उत्तर मात्र जनतेला दिलं द्यावं लागेल. आणि कदाचित त्याशिवाय आता पोलीस झोपतील असं मला वाटत नाही आणि त्यामुळे पोलिसांची झोप उडाली आहे.
निश्चितच सर, या लाईव्हच्या माध्यमातून खरं तर आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत या सगळ्या प्रकरणाची जी आहे ती आतापर्यंतची नेमकी अपडेट काय आहे किंवा काय घडतंय बीडमध्ये, कारण काल सर्वपक्षीय मोर्चा निघाला, त्यानंतर मग आजही जर आपण पाहिलं तर अनेक नेते जे आहेत ते तिथे जाऊन आल्याचं पाहायला मिळालं. स्वतः संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख देशमुख जे आहेत त्यांनी असं सांगितलं की पंकजा मुंडेंनी सुद्धा व्हिडिओ कॉल करून त्याच्या संदर्भातली त्यांच्या कुटुंबियांची जी आहे ती चौकशी केलेली आहे. आता जसं तुम्ही सांगितलं की वाल्मिक कराड हा चोवीस तासाच्या आतमध्ये सरेंडर होईल अशा बातम्या आहेत, त्यामुळे आता पुढच्या काळात या प्रकरणामध्ये नेमकं काय घडतं, खरंच वाल्मिक कराड सरेंडर होतो का हे पाहणं महत्वाचं आहे. आणि हे सगळे अपडेट आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.